नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायचं आहे अभ्यास मित्र परिवारामध्ये मी नेहा सावंत तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपण आता इथे कोणतं सेशन पाहत आहोत पाहायचं आहे. आपण पाहत आहोत मराठी अभ्यासक्रमाबाबतीतचं सेशन आणि हे कशासाठी, तर कंबाईनची आता पूर्वपरीक्षा झालेली आहे गट ब ची, परंतु आता आपल्याला तयारी करायची आहे आपल्या मेन्सची आणि ह्यामध्ये आपला एक महत्त्वाचा विषय येतो आणि तो म्हणजे मराठी व्याकरण. आणि त्यासाठी जेव्हा विद्यार्थी मित्र आपले अभ्यास करायला घेतात मराठीचं, तेव्हा नक्की काय करू, किती करू हे समजत नाही. मग अशा वेळेस ह्याचं व्यवस्थित मार्कांवाईज विभाजन आणि कोणते कोणते टॉपिक्स येणार आहेत हे आपण इथे नीट समजून घेणार आहोत. तत्पूर्वी पाहायचं आहे कंबाईन गट ब मुख्य परीक्षेची ही जी यशस्वी बॅच आहे ही तुम्हाला इथे मिळून जाणार आहे आपल्या अभ्यास मित्रावर. ह्याचे तुम्ही वैशिष्ट्य पाहायचे आहेत, लाईव्ह लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्यासोबत रेकॉर्डेड लेक्चर्स सुद्धा मिळणार आहेत, टेस्ट सिरीज तुम्हाला इथे मिळणार आहे. पाच टेस्ट सिरीज आहेत, एंटायर साईज ज्या आपण म्हणतो ते. आणि आपण जे आता पॅटर्न पाहणार आहोत त्याच पॅटर्ननुसार तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये प्रश्न दिसतील, त्याच सिलेबसनुसार तुम्हाला प्रश्न दिसतील. ओके, आणि ही टेस्ट सिरीज तुम्हाला विश्लेषणासह मिळून जाणार आहे, त्याचे व्हिडिओज तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहेत. जे अवेलेबल नोट्स आहेत हे तुम्हाला डिजिटल फॉर्मॅटमध्ये दिले जाणार आहेत आणि पी वाय क्यू सेशन सुद्धा होणार आहेत. कालावधी सहा महिन्याचा असणार आहे आणि इथे पाहायचं आहे फीस किती आहे, ह्याची तीन हजार फीज आहे, परंतु पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी आपली फीस किती असणार आहे, चौदाशे नव्याण्णव रुपये फी आपली इथे असणार आहे. ओके, चलो पटापट नेक्स्ट बघायचं आहे. फाउंडेशन बॅच आहे. अगेन बॅचचे वैशिष्ट्य कसे आहेत, स्टेट स्टेट बोर्डवरचे लेक्चर्स असणार आहेत, live lectures, recorded lectures, test series आहे आणि ही कंबाईन गट ब व गट क ची फाउंडेशन बॅच आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला available notes, P Y Q session मिळणार आहेत. एक वर्षाचा कालावधी आहे आणि पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना इथे दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये ही आपली फाउंडेशन बॅच मिळून जाणार आहे. ओके, हे आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे तुम्ही आपल्या अभ्यास मित्राला फॉलो करू शकता. पाहायचं आहे आता आपण एकंदरीत आलेलो आहोत आपल्या मराठी व्याकरणाच्या अभ्यासक्रमाकडे. ओके, या अभ्यासक्रमाला आपण ह्या तीन घटकांमध्ये डिवाइड करू शकतो. आता हे तीन घटक कोणते आहेत बघायचं आहे. एक आहे सर्वसामान्य शब्दसंग्रह, ज्याला ना तुम्ही अगदी प्रचलितपणे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही वोकॅब म्हणता माहिती आहे इंग्रजीमध्ये, तेच आहे शब्दसंग्रह म्हणजे वोकॅबलरी. मराठीची जी वोकॅबलरी असते त्याला आपण शब्दसंग्रह म्हणतो. ह्याच्यामध्ये अनेक भाग येतात, ते आपण पुढे डिटेलमध्ये बघणार आहोत. सरासरी साधारणतः अकरा प्रश्न आपल्याला ह्या शब्दसंग्रहावरती दिसून येतात.
त्याच्यानंतरचा जो दुसरा भाग आहे हा भरभक्कम येणारा आणि महत्वाचा आपला हा भाग आहे तो आहे व्याकरण व वाक्यरचना. ह्याच्यामध्ये सरासरी साधारणतः चौतीस पर्यंत प्रश्न आपल्याला इथे आलेले दिसून येत असतात. आता उतार्यावरील प्रश्न जे आहेत हे नॉर्मली फिक्स्ड असतात, पाच प्रश्न आपल्याला उतार्यावरती येतात, तरी पण आपण ढोबळमानाने पकडूयात की इथे सुद्धा सरासरी किती आहे, पाच प्रश्न आपल्याला इथे दिसून येतात. ओके, मग आता शेवटचा जो आपला टॉपिक आहे की उतार्यावरील प्रश्न, त्याच्यामध्ये तुम्हाला काही जास्त कन्फ्युजन नसणार आहे. तुम्हाला मराठीमधला एक छानसा उतारा मिळणार आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला त्याचे प्रश्न पाच विचारले जाणार आहेत. परंतु वरचे जे दोन टॉपिक आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांचा जेव्हा जास्त गोंधळ मला झालेला दिसून आलेला आहे. मग ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, ह्याच्यामध्ये आपण जरा डिटेलमध्ये बघून घेऊया. मग पहिला टॉपिक काय आहे आपला, सर्वसामान्य शब्दसंग्रह. टोटल प्रश्न आपल्याला किती आहेत, अकरा प्रश्न आपण त्याच्यावरती बघितलेले आहेत. येस, या घटकांवर पन्नास पैकी अकरा प्रश्न अंदाजाने, अकरा म्हणजे काय एक्झॅक्ट अकरा येतील का नाही, एक अंदाजाने कधी दहा येऊ शकतात कधी बारा येऊ शकतात, असं काही नाही, ठीक आहे. पण अंदाजाने एक साधारणतः तेवढा आकडेवारी आपल्याला आलेली दिसून येते. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे शब्दसंग्रहामध्ये सगळ्यात पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे समानार्थी शब्दांचा. ठीक आहे, मॅक्झिमम आपण बघितलं तर समानार्थी शब्दांवरती जास्त प्रश्न उत्तर येतात. जर तुम्ही आपलं दीड वाजता होणारं जे प्रश्न उत्तरांचं लेक्चर पाहत असाल तर तुम्हाला इथे समजून जाईल की आपण वेगवेगळ्या प्रकारे समानार्थ विरुद्धार्थाचे हे जे प्रश्न आहेत हे घेत असतो. ठीक आहे, म्हणजे एखादा शब्द दिला आणि त्याचे खाली पर्यायी आपण पर्याय दिले असं सरळसोट पण असतो, किंवा एखादा शब्द दिला त्याचे खालीलपैकी कोणते समानार्थी आहेत आणि मग खाली तुम्हाला विचारतील अ व ब, ब की क, अशा अशा पद्धतीने, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने येऊ शकतात पण समानार्थी शब्द येतात. आता त्याच्यामध्येही तुम्हाला प्रिपरेशन कसं करायचं आहे तर ते बघायचं आहे. अनेक शब्दांचा एक शब्द सुद्धा असतो, त्या पद्धतीने आपल्याला प्रिपेअर करता येतं. एका शब्दाचे अनेक अर्थ सुद्धा असतात, जसं की श्लेष अलंकारामध्ये आपण बघतो, बरोबर आहे. जीवन म्हटल्यावर जीवन म्हणजे आयुष्य, जीवन म्हणजे पाणी, म्हणजेच काय शब्द एक असतो पण त्याचे अर्थ अनेक असतात. त्या पद्धतीने सुद्धा आपल्याला समानार्थीचा तयारी करावी लागते. आणि नंतर आहे की उच्चार साम्य असणारे जे समानार्थी शब्द असतात की ज्यांचे उच्चार सुद्धा साम्य असतात अशांचे समानार्थी शब्द, अशा अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला इथे प्रिपरेशन समानार्थी शब्दांचं करायचं आहे. पुढे येतात विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द फारसे येत नाहीत, बघायचं एकतर प्रश्नच येत नाही किंवा आला तर एखादा प्रश्न आपल्याला येतो, तरी पण आपल्याला माहीत असलं पाहिजे. येस, माहीत असलं पाहिजे ह्यासाठी की समानार्थी शब्दांचे समजा जास्त प्रश्न येत असतील तर त्याच्यामध्ये कधी कधी आपल्याला एलिमिनेशन मेथडने सॉल्व्ह करता येतं जर आपल्याला काही विरुद्धार्थी शब्द माहिती असतील तर. मग बघायचं शब्द समूहाबद्दल एक शब्द किंवा अलंकारिक शब्द यांच्यावर आपल्याला दोन प्रश्न आलेले दिसून येत आहेत.
ठीक आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणतो. त्याचप्रमाणे शब्द समूहाबद्दल एक शब्द किंवा अलंकारिक शब्द. आता हे अलंकार जो व्याकरणाचा विषय आहे ते आणि हे वेगळे आहेत, बरोबर आहे. अलंकारिक शब्द हे भाषेला सौंदर्य प्राप्त करून अलंकार जे असतात हे भाषेला सौंदर्य प्राप्त करून देण्यासाठी असतात आणि अलंकारिक शब्द जे असतात हे काही शब्द समूह असतात पण त्याचा शब्दशः अर्थ न घेता त्याचा वेगळा अर्थ असतो. जसं की आपण बघतो की अकलेचा कांदा, गुळाचा गणपती ह्या पद्धतीने. ठीक आहे, मग शुद्ध शब्द असतात त्याच्यावरती कदाचित प्रश्न येऊ शकतो, कदाचित नाही येऊ शकत. आला तर एखादा प्रश्न येईल, अदरवाईज प्रश्न येत नाही. ओके, मग हे आपलं कशाबद्दल झालेलं आहे, मराठी शब्द संपदेबद्दल. पण अजून एक टॉपिक मराठी शब्द संपदेबद्दल राहिलेला आहे आणि तो आहे वाक्प्रचार आणि म्हणी. येस, नाही म्हटलं तरी बघा वाक्प्रचार आणि म्हणी हा आपण वोकॅबलरीच्या अंडरच पकडूया. ठीक आहे, मग बघायचं आहे वाक्प्रचार मध्ये काय, तर वाक्प्रचारांचा अर्थ माहिती पाहिजे, त्याचे समानार्थीचे वाक्प्रचार माहिती पाहिजे, तसे विरुद्धार्थीचे वाक्प्रचार माहिती पाहिजे आणि प्रसंगाला साजेसा वाक्प्रचार माहिती पाहिजे. जर तुम्ही आपले क्वेश्चन आन्सर्सचे लेक्चर पाहत असाल तर ह्या सर्व पद्धतींवरती आपण प्रश्न घेतलेले आहेत, या सर्व प्रकारच्या पद्धतींवरती आपण प्रश्न सरावाचे घेतलेले आहेत. ह्याला बघायचं आहे दोन प्रश्न साधारणतः आपल्याला वाक्प्रचारांवरती आलेले दिसतात. आता म्हणी, म्हणी महत्वाच्या आहेत. पहा, म्हणींवरती अंदाजाने आपल्याला तीन प्रश्न तरी सरासरी विचारले जातात. मग ह्याच्यामध्ये बघायचं आहे म्हणींमध्ये पण सेम असतं आहे, म्हणींचा अर्थ, समानार्थी, मग समानार्थी म्हणी, विरुद्धार्थी म्हणी, प्रसंगाला साजेशा म्हणी, या पद्धतीने आपल्याला इथे दिसून येतं. आता व्याकरणाबद्दल बघायचं आहे. व्याकरणामध्ये मी इथे डिटेलमध्ये दिलेलंच आहे, पण व्याकरणाच्या काही मुख्य जे टॉपिक्स आहेत हे आपण इथे बघूया, कारण व्याकरण हे वास्ट आहे, मराठी व्याकरण वास्ट आहे, हे सोपं आहे पण जरा मोठं आहे. मग बघूयात आपण पन्नास पैकी चौतीस प्रश्नांचा वेटेज जे आहे हे आपल्या व्याकरणावरती आहे. मग पाहूयात वर्ण विचारांवरती साधारणतः चार प्रश्न येतात, शब्द विचारावरती वीस प्रश्न आपल्याला येताना दिसतात, वाक्य विचारावरती साधारणतः दहा प्रश्न आपल्याला येताना दिसून येतात. मग बघायचं आहे वर्ण विचारांमध्ये काय काय येतं. वर्ण विचारांमध्ये किती टोटल चार प्रश्न साधारणतः आपल्याला वर्ण विचारांवर दिसून येतात. मग लिपी, भाषा, व्याकरण, वर्णांचे स्वरूप, वर्णांचे उच्चार, अक्षर, जोडाक्षर, योग्य वर्णरचना, आकार विल्हे आणि संधी हे कशामध्ये येतं, वर्ण विचारांमध्ये येतं. जो दुसरा टॉपिक आहे बघायचा, वर्णविचार या घटकातील लिपी, भाषा व व्याकरण या उपघटकांचा सखोल अभ्यास करण्याची गरज नाही, फक्त व्याख्या, प्रकार इत्यादीचा अभ्यास पुरेसा आहे. म्हणून आपण जेव्हा वर्णविचार बघतो तेव्हा आपण प्रकारांवरती जास्त भर देत असतो. ठीक आहे, पुढे बघायचं आहे शब्द विचारांमध्ये काय काय येतं. शब्दांच्या जाती येतात, शब्दशक्ती आणि शब्दसिद्धी. शब्दांच्या जाती कोणत्या आठ, कोणत्या कोणत्या आहेत बघायचं आहे. नाम, सर्वनाम. आता सगळ्यांमध्ये ना आपण नाम जेव्हा आलं तर त्याचे प्रकार, लिंग विचार, वचन विचार, सामान्य रूप, विभक्ती विचार आणि त्यांचे कार्य.
मग सर्वनाम सुद्धा तेच, व्याख्या, वैशिष्ट्य, विचार, प्रकार, बरोबर आहे. मग सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय, हे काय झाले? शब्दांच्या जाती झाल्या. ओके, मग बघायचं आहे शब्दशक्तीमध्ये आपण काय काय बघितलं. शब्दशक्तीमध्ये आपल्याला अ, अलंकार, काव्यगुण, रसवृत्त, बरोबर आहे. मग काय येतं ह्याच्यामध्ये आपण अभिधा लक्षणा व्यंजना सुद्धा ह्याच्यामध्ये येऊन जातं, पण अलंकार, काव्यगुण, रस आणि वृत्त हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतं. शब्दसिद्धीमध्ये काय आहे, शब्द कसे तयार झालेले आहेत, तर तत्सम आहेत, तद्भव आहेत, भारतीय भाषांमधून पण मराठी सोडून इतर भाषांकडून घेतलेले आहेत की परकीय शब्द आहेत, हे आपल्याला इथे माहिती असलं पाहिजे. त्याच्यावरती आपल्याला सरासरी साधारणतः सात प्रश्न, सात मार्कांचे प्रश्न आपल्याला इथे विचारले जातात. बघायचं आहे. त्याच्यानंतर हे पण शब्द सिद्धीमध्येच येतं की शब्द कसा तयार झाला, प्रत्यय लागून, उपसर्ग लागून, अभ्यस्त होऊन झालेला आहे की समास होऊन झालेला आहे. ठीक आहे, त्यामुळे समास सुद्धा आपल्याला नीट पाहायचे आहेत. पुढे बघायचं आहे वाक्य विचारावरती काय येतं, तर वाक्यांचे प्रकार साधारणतः जे आहेत सगळ्या पद्धतीचे जे वाक्यांचे प्रकार आहेत ते येतात. एकूण दहा ज्याच्यावरती आपल्याला प्रश्न येतात. मग बघायचं आहे वाक्यांचे प्रकार तीन पद्धतीने ठरतात, ते तिन्ही पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारे हे वाक्यांचे प्रकार बघणार आहोत. येस, मग ह्याच्यामध्ये समजा आपण बघितलं तर स्वरूपानुसार विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य आपल्याला दिसतात. क्रियापदावरून समजा वाक्यांचे प्रकार पाडायचे ठरले तर स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी हे आपल्याला इथे धरून येतात. आणि समजा आपल्याला वाक्याच्या स्वरूपावरून, कशाच्या वाक्याच्या स्वरूपावरून समजा आपल्याला इथे दिसले तर मग काय असतं, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य या पद्धतीने आपल्याला प्रकार आहेत आणि हे सर्व प्रकार आपण पाहणार आहोत. ओके, पाहायचं आहे त्याच्यामध्ये वाक्य रूपांतर, वाक्य संश्लेषण, म्हणजे जे वाक्यांचे प्रकार आहेत ह्या एका प्रकारातून दुसऱ्या वाक्य प्रकारात रूपांतर कसं करावं, त्यांचं संश्लेषण कसं करावं, म्हणजेच काय वाक्य पृथक्करण आपण कसं करणार आहोत, हा सुद्धा भाग त्याच्यामध्ये येतो. मग काय पृथक्करणामध्ये मूळ उद्देश, उद्देश विस्तार, मूळ विधेय, विधेय विस्तार, कर्म, कर्मपूरक, कर्म विस्तार आणि विधेयपूरक हे प्रकार आपल्याला दिसून येतात. प्रयोग आपल्याला ह्याच्यामध्ये येणार आहे. प्रयोगाचे प्रकार, वैशिष्ट्ये, व्याख्या आणि उदाहरणे याच्यावरती साधारणतः दोन प्रश्न आपल्याला दिसून येतात. विरामचिन्हावरती साधारणतः एक प्रश्न आपल्याला इथे दिसून येतो. मग उतार्यांवरील प्रश्नांकडे आपण आलेलो आहोत. उतारा दिलेला असतो आणि त्याच्यावरती आपल्याला टोटल किती असतात, पाच प्रश्न विचारले जातात.
येस, समजलेलं आहे. म्हणजे हा झालेला आहे आपला मराठी व्याकरणाचा अभ्यास कर अभ्यासक्रम. जेवढा छोटा छोटा हा व्हिडिओ मला करता आलेला आहे तितका मी केलेला आहे, जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला हे जास्तीत जास्त माहिती मिळेल, तुम्हाला घटक सगळे समजतील. सो मी ह्याच्यामध्ये घटकांचं सुद्धा इन्क्लुजन केलेलं आहे आणि आपण मार्कांचं सुद्धा ह्याच्यामध्ये इन्क्लुजन केलेलं आहे. मग घटक आणि मार्कांचं जे वेटेज आहे ते आपण सगळं समाविष्ट करून अगदी कमीत कमी वेळामध्ये हा व्हिडिओ इथे केलेला आहे. आणि हे सगळं आपल्या बॅचमध्ये सुद्धा ह्याच पद्धतीने आपण शिकवणार आहोत. म्हणजेच अभ्यासक्रम जसा दिलेला आहे त्या अभ्यासक्रमानुसारच आपले लेक्चर्स होणार आहेत, अभ्यासक्रमानुसार आपल्या टेस्ट सिरीज आहेत, त्यामुळे तुम्हाला याचा भरपूर फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ह्यासाठीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, कंबाईन गट ब मुख्य परीक्षेची ही मुख्य परीक्षेची आपली यशस्वी बॅच जी आहे ती तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसून येतात, त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज तेही विश्लेषणासह आहे. मग नोट्स ज्या अवेलेबल असणार आहेत त्या तुम्हाला डिजिटल फॉर्मॅटमध्ये मिळणार आहेत. पीवायक्यू सेशन कालावधी त्याचा सहा महिन्यांचा असणार आहे. पीवायक्यू सेशन सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे त्याच्यात. आणि पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी चौदाशे नव्याण्णव रुपये फीज असणार आहे. त्याचप्रमाणे कंबाईन गट ब आणि गट क ची परीक्षा आहे त्याची फाउंडेशन बॅच आपल्याला इथे दिसून येते आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा state board lectures, live lectures, recorded lecture, test series, notes, P Y Q session, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि ही बॅच दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना फक्त मिळणार आहे. हे आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे तुम्ही अभ्यास मित्राला फॉलो करू शकता. त्यामुळे कोणतंही टेन्शन घ्यायचं नाही आहे मराठी व्याकरणाचं. मराठी व्याकरण सोपं आहे, फक्त वास्ट आहे. नीट कन्सेप्ट समजून घेतला तर सगळ्या होणाऱ्या आहेत. त्यामुळे आपण एकत्र अभ्यास करूयात आणि मराठी व्याकरणामध्ये एकदम छान मार्क्स मिळवूयात. ओके, मग हे सेशन मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला हे युजफुल झालेलं असेल सेशन. पुन्हा भेटूया, तोपर्यंत have a great day and amazing day. Thank you so much and take care.